पत्र पत्र तर बडतर्फचं पत्र मला तर अजून मिळालं नाही पण सोशल मीडियावरच्या मार्फत मला अनेक जणांची फोन आले की असं असं पत्र आहे माझं पक्ष जी प्रमुख आहेत आमचे त्यांना विनंती राहील अजून विनंती राहील की असे पत्र त्यांनी आधी मला पाठव म्हणजे मला कोणी प्रश्न विचारला त्याचं मला उत्तर देता आलं पाहिजे आणि राहिलं मला बडतर्प केलं तर त्यातलं जी कारण आहे की मी पक्षविरुद्ध काम केलेलं आहे त्यांनी तेवढं फक्त सिद्ध करावं बाकीच्या सगळ्या गोष्टी मी मान्य करील पण माझ्यावरती एखादा खोटा आरोप असेल की मी पक्षविरुद्ध काय काम केलेलं आहे तर ही मला कधीही मान्य नसणार आहे साजिक आहे ना जे प्रश्नाचं त्यांनी उत्तरच दिलं नाही असं मला वाटतच नाही की मी पक्षविरुद्ध कोणतं काम केलंय तर शंभर टक्के मला वाटतं की याच्या मागे कुठलं तरी मी कोणाला तरी ऋतत असेल कदाचित त्याच्यामुळे मला या पक्षात काढण्याचा प्रयत्न आहे आजपर्यंत पक्षाचे जेवढे कार्यक्रम होतात प्रोटोकॉल प्रमाणे मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला तिथं बोलवलं जायला पण मला कधीच त्यांनी आमंत्रण देत नसायचे मला ते बाकीच्याद्वारे कळायचं की आज कार्यक्रम आहे मग बऱ्याच जणांना वाटतं मी तिथं नसावं कदाचित कुणीतरी प्रॉब्लेम होत असल्यामुळे मला बडतर्फ करण्यात आले पण मी पक्षाचं कधीच आजपर्यंत कोणतंच गोष्ट विरोधात केलेली नाही लोकसभा निवडणुकीच्या आयुष्यात

वरिष्ठांकडे नाही आमच्या सगळ्यांचे मी ज्यांना नवीन युवकांचे गॉडफादर म्हणतो असे आमचे चंद्रकांत दादा मी यांना विनंती करेल की असा अन्याय कुठल्याच कार्यकर्त्यावर नाही झाला पाहिजे दादा हे सगळ्यांना सांभाळून घेणारच नाहीत बडतर्प करण्याचं कारण पण पाहिजे दादांनी माझं आजपर्यंत काम केलेलं आहे अगदी ते जे जे फार्म हाऊसवर जवळ आले होते घरी त्या सुद्धा त्यांनी आमच्या कामाचं युवकांचं आणि युवा मोर्चाचं कौतुक केलं होतं की चांगल्या पद्धतीने जिल्हा अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम काम करते पक्ष पालकमंत्री कौतुक करतात पक्षातले जी मला सिनियर आहेत काही अनेक मोर्चे आहेत अनेक मोर्चामधले मला काही आगदिक्षांचा असा हो फोन आला होता की तुम्ही त्या जरंगे पाटील साहेबांचा जो मोर्चा आहे जो त्यांचं हे उपोषण आहे तर तुम्ही तिथं जाताय आता तुम्ही पक्षाच्या विरोधात काम करताय तर मी वैयक्तिक म्हणलं की मला मी तर मला वाटत नाही की मी काय असं पक्षाच्या विरोधात करतोय सर्व मराठा समाजाची ह्या विषयी मागणी एक मी एक समाजाचा घटक म्हणून सगळ्यांसोबत जातोय आणि मी नुसतं मराठा समाजासाठी नाही आधी धनगर समाजासाठी पण जे आरक्षण घेतलं त्याच्यात सुद्धा मी प्रामाणिकपणे गेलो होतो पण मागणी करणं ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि ते अधिकार वापरणं लोकशाहीमध्ये मला वाटतं चालतं ह्याच्यात काय असं पक्षाविरुद्ध मी कोणतं काम केलेलं नव्हतं त्या गोष्टीला धरून तर मला बडत करतात तर ते अत्यंत चुकीची गोष्ट आहे आदरणीय रणजितसिंह नाईक निंबळकर साहेब ह्यांना मी अगदी माझे गुरुवर्णीय समजत असेल त्यांच्यासाठी मी अनेक वेळेस काम केले आहे अनेक वेळेस अपमानही सहन करून एक पाऊल महाग घेऊन काम केलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनी जेवढी जबाबदारी पक्षाची मला दिलेली मी ती स्वीकारली आहे गेल्या पाच वर्षामध्ये खासदार साहेबांकडनं मी जेवढी कामाची मागणी केली त्यातले अनेक मोठे काम टाळण्यात आले मी कधी त्यांच्यावर त्या गोष्टी नाराजगी केली नाही पक्षामध्ये नवीन भरती करत असतानासुद्धा आम्ही त्यांच्यावर कधीच नाराजगी व्यक्ती केली आमचं शेवटपर्यंत हेच मत होतं की पक्ष वाढणं हे गरजेचं आहे पक्षाची देशात सत्ता येणं हे गरजेचं आहे त्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे असतं पण त्यांनी काही गोष्टी तर आम्हाला विश्वासच घेतलं नाही आणि खासदार साहेबांना मी वारंवार तालुक्यातल्या जी घडामोडी आहेत ज्याच्यामुळे ग्राउंड लेवलचं एक वेगळं राजकारण असतं स्थानिकचं एक वेगळं राजकारण असतं मी त्यांना सांगितलं होतं त्यांनी ते कदाचित समजून घेतलं नाही किंवा त्यांना मी सांगतोय हे कदाचित पटलं नसेल माझा सुरुवात ही जगताप गटात झाली आणि पक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडला मी आजपर्यंत पक्षाचा आणि गटाचा दोन्ही काम करत आलो आणि गट सुद्धा ह्या पक्षामध्ये मिळूनच काम करतो तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्षामध्ये दोन गट असायचे कधी कोण म्हणाचं मुंडे साहेबांचा सा, आजच्या गेल्या फडणवीस साहेबांचे असे गट असतात पण याच्यात कधी विरोध नसतो गटाने प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं पक्षाने का डावलय मी म्हणेन पक्षाने नाही डावलं कदाचित का काही स्थानिक नेत्यांनी आणि वरिष्ठ काही हे जमलं नाही किंवा पटलं नसेल त्याच्यामुळे त्यांनी डावलं पण आज मी गटाचं प्रामाणिकपणेने काम करेन आणि पक्षाचं सुद्धा करण्याचा चांगला प्रयत्न ठेवे तुम्ही ज्या प्रकारे म्हणला की मी बीजेपी मध्ये काम प्रामाणिकपणे राहणार आहे खासदार मोहिते पाटील यांनी सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर शेवटपर्यंत ते म्हणत होते की मी बीजेपी सोबतच राहणार आहे आणि तिथून मला अपेक्षा आहे परंतु शेवटपर्यंत त्यांचा विचार न केल्यामुळे त्यांना सत्यशेव की कुठेतरी राष्ट्रवादीचा पर्याय निवडावा लागला या या ठिकाणी सुद्धा आपली कुठेतरी कोचं होईल का फ्युचरही मी काय सांगू शकणार नाही आदरणीय धैर्यशील भैया ह्यांनी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं खासदार की लोकसभेमध्ये पण मोहिते कुटुंबाचं एक मोठा योगदान होतं आमदार की सुद्धा त्यांनी तिथं स्थानिक आमदारमध्ये राम सातपुते साहेबांनी निवडून आला त्यांचा मोहिते कुटुंबाचा मोठा त्या गटाचं मोठं काम होतं हे आपण कुणीच ना करू शकत नाही आणि पक्ष पक्षप्रमुखसुद्धा ही गोष्ट ना करत नाही वारंवार त्यांनी त्या गोष्टीवरती मागणी केली होती पक्षांनी ती त्याची का दखल घेतली नाही आता ती मला तेवढ्या लेवलच माहित नाही पण तसंच सातत्याने होऊ नये एवढीच मी पक्षप्रमुखांकडे विनंती करेन म्हणजे आपल्या बाबतीत होईल का असं कारण की तुम्ही जर काम करत असला आपलं कार्यक्षेत्र मोठं आहे आपला गट मोठा आहे आपल्या गटाची आणि कार्यक्षेत्राची जर म्हणजे त्या त्या आपल्याला जर न्याय देणार नाही आला आपण पुढील पर्याय निवडूल का हो प्रत्येक जणाला त्यांच्या राजकीय जीवनात काही आकांक्षा असतात त्यांना एक त्यांचं फ्युचर ठरलेलं असतं आणि ते फ्युचर लोकांसाठी त्यांनी ते सॅक्रिफाईस काय अनेक गोष्टी केलेल्या असतात आम्ही सुद्धा काम करत असताना भविष्यात लोकांचे जी गरजा आहेत ती चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यात यावे केंद्रीय केंद्रामध्ये पक्षाची सत्ता आहे राज्यात सत्ता आहे नसताना सुद्धा आम्ही काम केलं आणि पक्षाने सुद्धा ते स्वीकारलं होतं आमच्या सगळ्या बाबतीत पण जर त्यांनी न्याय नाही दिला तर शेवटी कुणी असू दे त्याला आपलं राजकीय करिअर करत असताना लोकांचे काम करण्यासाठी पर्याय मार्ग लागतात पण माझ्यावरती तशी परिस्थिती येऊ मी पक्षाकडे विनंती करेल त्यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यावी लोकसभेमध्ये सत्ता हाती एक जब गड़। गड़। दोन हजार एकोणीस साली ह्या करमाळ तालुक्याचे अनेक राजकीय घडामोडी बदलल्या हे आपण ना करू शकत नाही मी प्रामाणिकपणे दोन हजार एकोणीसला ला लोकसभेला भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि पाच वर्षात मी कोणतीच अपेक्षा ठेवली नाही आणि पक्षाकडे मी कधीच मागणी केली नाही शेवटच्या टप्प्याला पक्षाला कुठंतरी जाणवलं की युवक हा पक्षामध्ये कमी सक्रिय होतोय म्हणून मला जिल्ह्याची त्यांनी जबाबदारी दिली आणि मी ती प्रामाणिकपणे पार पडली आमदारकीच्या बाबतीत जर पाहिलं गेलं तर ह्या तालुक्याचे पहिले आमदार ही कायलासवासी नामदोर जगताप साहेब हे कुणीच नाकारू शकत नाही आणि सगळ्यात लॉंग टर्म आमदार म्हणून सुद्धा नामदेव साहेब सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलेले आमदार जयवंतराव जगताप साहेब आहेत सगळ्यात कमी वयांनी निवडून आलेले सुद्धा आमदार म्हणून जयवंत जगताप साहेब आहेत आणि अपक्ष आमदार म्हणून सुद्धा त्यांची निवड ह्या तालुक्याने केलेली त्या टायमाला पक्ष सोडून निवड करणं ही खूप मोठी गोष्ट होती शिवसेनेचे पहिले आमदार अधिकृत शिवसेनेचे पक्षाचे आमदार म्हणून जयंतराव जगताप साहेबांना सगळ्यांनी केलं हा पक्ष आजपर्यंत जनतेमध्ये पन्नास पंचावन्न वर्ष आमदारकी हे करतात जबाबदारी घेत आलेला आहे आणि जनतेने त्यांना ही जबाबदारी दिलेली ही काय कुणी अशी आलन गळ्यात घातली अशी जबाबदारी नसते जनतेला सुद्धा कळतं की प्रामाणिकपणेने काम कोणतंही जातीवाद न करता पक्षभेद न करता हे ह्या तालुक्याचं जगताप घराने निमून आणि गटाने म्हणू हे काम पार पाडलेलं आहे म्हणून आम्हीसुद्धा भविष्यात सगळे युवक असतील पक गटाचे जुने काही लोक असतील ज्येष्ठ लोक असतील आमचे जे वरिष्ठ नेते असतील पक गटामधले हे गटप्रमुख आदरणीय जयंतराव डॉक्टर साहेबांना विनंती करणार आहेत की आपण आमदारकीमध्ये सक्रिय राहणं गरजेचं आहे आणि तसं आम्हाला मी जगतापगटाचा एक सगळ्यात लहान कार्यकर्ता आहे कमी वयाचा कार्यकर्ता आहे प्रामाणिक कार्यकर्ता आहे मी माझं जास्त लोकात उठणं बसणं आहे मला त्याच्यामध्ये हे जाणवतो सुद्धा की लोकांचीसुद्धा आणि जुन्या लोकांची सुद्धा इच्छा आहे तीन पिढ्याचे किंवा तीन जनरेशनचे लोक ह्या गटामध्ये आज सुद्धा आहेत

यांनी राजीनामा दिला होता. आणि आता विधानसभेच्या तोंडावरच आता आप आपणाला पक्षातून बडतर्फ केलेला आहे. याचा आणि बीजेपी तर आता करमाळा विधानसभा मतदार संघात त्यांचा उमेदवार उतरवण्याच्या तयारी मध्ये आहे. किती बीजेपीला या, याचा सगळा तोटा सहन करावा लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचे करमाळ तालुका अध्यक्ष चंद्रकांत भैया राकुंडे ही माझ्यापेक्षाही आधीपासून पक्षाचं काम करतात प्रामाणिक कार्यकर्ते ते संघाचे सुद्धा कार्यकर्ते होते त्यांचं सुद्धा युवकात उठणं बसणं चांगल्या पद्धतीने होतं त्यांनी वारंवार स्थानिक लेवलच्या काही अडचणी माझ्यापाशी मांडल्या होत्या मी तालुक जिल्हा अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्षांची जी अडचणी ती फादर बॉडीचे जिल्हा अध्यक्षांपासून मांडल्या होत्या खासदार साहेबांपैकी मांडल्या होत्या वरिष्ठ लोकांपासून मांडल्या होत्या पण ती कधी त्यांना सोडवण्यात आल्याच नाही आणि अशा जो माणूस कर्तृत्वान असतो ज्याचं कार्य चांगलं असतं तो हे जास्त दिवस सहन करू शकत नाही भाई यांना मी अनेक वेळा विनंती केली जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांना विनंती केली होती की, की, की तुम्ही नका राजीनामा देऊ पण ते म्हणले आता हे सहनशील त्याच्या बाहेर आणि त्यांना सुद्धा न्याय नाही मिळाला त्याचं मला अजून सुद्धा दुःख वाटतं की एक चांगला कार्य करता गेला कदाचित ते जर युवा मोर्चामध्ये त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये असले असते तर आम्हाला अजून सोपं झालं असतं काम करायला